नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
सध्या सिंधुदुर्गात अपघाताचे प्रमाण वाढले असून पाऊस देखील काही प्रमाणात सुरू झाल्याने रस्त्यावरून गाड्या स्लिप होत आहेत. यातच सकाळी मुंबईवरून गोव्याच्या दिशेने येणाऱ्या लक्झरी कारने सकाळी 8च्या सुमारास घाटामध्ये आली असता कणकवलीतून कोल्हापूरच्या दिशेने जाणाऱ्या पोलीस सफारी कारला ड्रायव्हरच्या बाजूने घासत नेले. या अपघातात 4 पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. त्यामधील 2 गंभीर जखमी आहेत, तर त्यांना तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यामध्ये पोलीस कारचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने ती गाडी खाली कोसळली नाही, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. पण पोलिसांच्या सफारी कारचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. Sitraj Parab, sindhureporterlive, Phondaghat.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.